Khamgaon येथील शासकीय तंत्रनिकेतन परिसरात नव्याने बांधण्यात आलेल्या इमारतीत माजी विद्यार्थी संघाला इमारत हस्तांतरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शासकीय तंत्रनिकेतन खामगाव या संस्थेतील सर्व शाखेचे विद्यार्थी व पर्यायाने संस्थेचे उत्तरोत्तर उन्नती आणि विकास होण्याच्या उद्देशाने शासकीय तंत्रनिकेतन खामगाव माजी विद्यार्थी संघ स्थापना व रीतसर नोंदणी मे डिसेंबर दोन हजार एकोणवीस मध्ये करण्यात आलेली आहे. तसेच सदरहू संघटनेमार्फत संस्थेसाठी विविध स्वरूपाचे निस्वार्थ व सेवाभावी उपक्रम राबविण्यात आलेले आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर समीर प्रभुणे हे होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाचे पुणकर, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष सतीश विरमणी, उपाध्यक्ष मदन जोशी मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते संत श्री गजानन महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलित केले. अध्यक्ष आणि मान्यवरांचे पुष्पगुच्छ, शाल व श्रीफळ देऊन स्वागत केले. तदनंतर शासकीय तंत्रनिकेतनचे प्राचार्य डॉक्टर समीर प्रभुणे यांनी माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष सतीश विरमणी यांना हस्तांतराचे पत्र सुपूर्द केले. या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष सतीश विरमणी यांच्या हस्ते चोवीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये किमतीचे संगणक संच संघटनेला देणगी स्वरूपात दिल्याबद्दल आश्रमा यांचा पुष्पगुच्छ, शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर अनंत ढोले, प्राध्यापक राजेश मंत्री, डॉक्टर अतिक कुरेशी, प्राध्यापक देवसरकर, प्राध्यापक मोरे, बोरटकार, मुंधडा, वाघमारे, जवकार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संस्थेचे सर्व विभाग प्रमुख यांच्या हस्ते संघटनेच्या वतीने लावण्यात आलेल्या वॉटर कूलर व फिल्टरचे अनावरण करण्यात आले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मोहम्मद फारुख, विदर्भ न्यूज, खामगाव.